आमचा नेता लय पॉवरफुल, आमचा नेता लय पॉवरफुल.
काय रोजही रात्री उशीर व्हायलाय?
अहो बाबा, प्रचाराला उशीर होतो.
यंदा भाऊ आमदार आता कसं फिक्स आमदार? अजून मतदान व्हायचं.
अहो, नोट घ्या आणि वोट द्या.
नोट घेऊन मत द्यायचं नाही, वट राखून मत द्यायचं. हा, मत विकण्यापेक्षा मतदान करून बोट काय ताकदीचं ते दाखवायचं. अरे, चार नोटा घेऊन मत विक्या होण्यापेक्षा मतदान करून विकासाचा निर्माता हो. आणि तुम्ही पाच दिवस पुरतील एवढे पैसे घेऊन मत विकण्यापेक्षा पाच वर्षाच्या विकासाचा विचार करा आणि मतदान करा. आणि मतदान अवश्य करा. पुण्या, मुंबई, दिल्लीत कुठे असू द्या, पण आपल्या गावाकडे जाऊन जिथं मत आहे तिथं जाऊन मतदान करा.